Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. वाळू उपसा प्रकरण अधिकाऱ्यांना भोवले, उपविभागीय अधिकाऱ्यांच्या निलंबनाची विधानसभेत घोषणा. मंत्री बावनकुळेंचं कठोर पाऊल. धामणगाव तालुक्यातही चिंचोली, विटाळा, नायगाव, गोकुलसरा घाटातून अवैध उपसा. धामणगाव तालुक्यातील अवैध वाळू उपस्याची होणार चौकशी. भंडारा जिल्ह्यातील वाळू डेपोच्या अवैध उत्खननाला जबाबदार धरून उपविभागीय अधिकारी गजेंद्र बालपांडे यांना निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महसूल मंत्री chandrasekharbavankule यांनी विधानसभेतच बालपांडे यांच्या निलंबनाची घोषणा केली. तसेच तत्कालीन तहसीलदार यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्यातील बेटाळा येथील वाळू डेपोच्या नावाखाली केशवप्रिया इन्फ्रास्ट्रक्चरने तब्बल चौतीस हजार सहाशे ब्रास अवैध वाळू उपसा केल्याच्या प्रकरणावर विधानसभेत चर्चा झाली आहे. या संबंधाने लक्षवेधीवर उत्तर देताना बावनकुळे यांनी कठोर पाऊल उचलले. बेटाळा येथील वाळू डेपोच्या अवैध उत्खननासंदर्भात नागरिक आक्रमक होते. हे काम के केशवप्रिया इन्फ्रास्ट्रक्चर मालाडला कंपनीला तीन वर्षांसाठी देण्यात आले होते. गुळेगाव येथील वाडी डेपोमध्ये चौतीस हजार सहाशे ब्रास वाळूचा बेकायदेशीर उपसा झाल्याचा अहवाल तलाठ्यांनी पवनीच्या तहसीलदारांना दिला होता. मात्र त्यांनी उचित कार्यवाही केली नाही. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी या संदर्भात सभागृहाचं लक्ष वेधलंय. धामणगाव रेल्वे तालुक्यातही मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. धामणगाव तालुक्यात धामणगाव तहसीलदार यांच्या आशीर्वादाने चिंचोली, विटाळा, नायगाव, गोकुलसरा नदीपात्रातून नियमबाह्य उपसा सुरू आहे. या नदीपात्रातील चौकशी करून धामणगाव रेल्वे तहसीलदार यांच्यावर निलंबनाची कारवाई होणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Loktrishul news, Dhamangaon railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.